किल्ले पन्हाळगडाला युनेस्कोचं जागतिक वारसा स्थळ म्हणून मानांकन मिळालंय. यादी जाहीर होताच पन्हाळगडावरती आनंदोत्सव साजरा करण्यात आला आणि यावेळी कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल एडके यांनी रात्री उशिरा पन्हाळ्यात जाऊन आनंदोत्सव सहभाग घेतला. आकाशात फुगे सोडून आणि पन्हाळगडावरती रॅली काढून आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय. तर नेमकं कोणत्या किल्ल्यांचा समावेश करण्यात आलाय आपण पाहूयात. रायगड, दुसरा गड राजगड, तिसऱ्या स्थानावर आहे शिवनेरी, चौथा क्रमांक खांदेरीचा आहे, पाचवा क्रमांक आहे विजयदुर्गचा, सहावा क्रमांक आहे जिंजीचा किल्ला जो तमिळनाडूत आहे, सातवा किल्ला आहे सुवर्णदुर्ग, आठवा किल्ला आहे प्रतापगड, तर नववा पन्हाळा आहे, दहाव्या नंबरला साल्हेर किल्ला आहे, तर अकराव्या नंबरला सिंधुदुर्ग जिल्ह्या सिंधुदुर्ग किल्ल्याचा समावेश आहे आणि बारावा किल्ला आहे लोहगड.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.